Thane जिल्ह्यात मोटार अपघाताच्या नुकसान भरपाईची एकूण एकशे एकतीस प्रकरणे तसेच डेब्ट्स रिकव्हरी ट्रिब्युनल प्राधिकरणाची एकशे सदतीस प्रकरणे सामंजस्यानं मिटल्याने त्यातील कुटुंबियांना व वारसांना त्वरित नुकसान भरपाई मिळाली आहे. या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये अत्यंत जुनी वर्षानुवर्षे प्रलंबित असलेली पाच वर्षे, दहा वर्षे, वीस वर्षे व तीस वर्ष जुनी असलेली एकूण तीनशे अठरा प्रकरणे निकाली काढण्यात यश मिळालंय. मोटर अपघात दाव्यांपैकी एका प्रकरणामध्ये दोन कोटी दोन लाख रुपयांची तडजोड झाली. ठाणे जिल्ह्यात मोटार अपघात दाव्याची एकूण एकशे एकतीस प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली. एकूण चौदा कोटी चाळीस लाख अडतीस हजार रुपयांची तडजोड करण्यात आली. डेब्ट्स रिकव्हरी ट्रिब्युनल प्राधिकरणाद्वारे एकशे सदतीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. यात एकोणतीस कोटी चोवीस लाख एक्केचाळीस हजार एकशे तेहतीस रुपये रकमेची तडजोड झाली. वैवाहिक वादाच्या एकूण एकसष्ट प्रकरणांमध्ये यशस्वी समेट करण्यात आला. त्यापैकी दहा प्रकरणात पती पत्नी एकत्र नांदावयास गेलेत, तर धनादेश प्रकरणातील जुनी प्रलंबित सहाशे पंच्याऐंशी प्रकरणे निकाली काढून त्यात दहा कोटी सत्याहत्तर लाख सहाशे त्र्याहत्तर रुपये रकमेची तडजोड करण्यात आली. किरकोळ स्वरूपाच्या फौजदारी प्रकरणात गुन्हा कबुलीस प्रतिसाद मिळाला असून जवळपास एकवीस हजार चारशे नऊ आरोपींनी न्यायालयासमोर गुन्हा कबूल करून दंडाची रक्कम एक कोटी पाच लाख एकोणपन्नास हजार रुपये जमा केले. प्रॉपर्टी टॅक्स रेव्हेन्यूची दाखलपूर्व साठ हजार चारशे नऊ प्रकरणं निकाली निघाली आहेत. त्यात दोन कोटी दहा लाख अडुसष्ट हजार नऊशे सदुसष्ट रुपये रकमेची तडजोड करण्यात आली आहे.
First of all, I would like to congratulate Madam Shah that this is her last Lok Adalat at Thane and she had continuously been performing well in the Lok Adalats. I would also congratulate the advocates for the claimants who cooperate for settlement of such high value claims. Although they know that in the long run, if the matters are kept pending, they may get large amount of interest. But then immediate relief to the claimants is one of the important aspects of Section one sixty-six, and we are since beginning trying to ensure that the amount is paid at the earliest. I would also congratulate the advocates for the insurance companies who are cooperating for early disposal of these matters by way of settlement. I hope and trust that in the Lok Adalats to come, we'll be able to give expeditious justice and relief to all the claimants. Thank you.
इन्शुरन्स कंपनीचे सर्व अधिकारी या ठिकाणी बऱ्याच वेळास या मंचावर मी उपस्थित राहिलेलो आहे आतापर्यंत. प्रत्येक वेळेस आपल्याकडे एक नवीन रेकॉर्ड असतो. मागच्या वेळेस मला वाटतं साडेचार कोटीचं एक झालं होतं काहीतरी, आजही चांगलं अं, दोन कोटीचं झालेलं आहे. यासाठी म्हणजे प्रत्येकाचा याच्यामध्ये हातभार आहे. क्लेमंटचा आहे, आपण लवकरात लवकर न्याय देऊ शकतो आपण त्यांना. त्याचप्रमाणे इन्शुरन्स कंपनीनं सुद्धा मनावर घेऊन सगळं व्यवस्थित सेटल केलेलं आहे. वकिलांचंही त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.